नमस्कार, महत्त्वाची बातमी समोर येते. सांगोला विधानसभा मतदारसंघातील 30 अंगणवाडी केंद्रांना नवीन स्मार्ट अंगणवाडी किट मिळणार. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. सांगोला विधानसभा मतदारसंघातील 30 अंगणवाडी केंद्रांना एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदी करण्यासाठी प्रति अंगणवाडी 1,64,560 रुपये मिळणार असून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सततच्या प्रयत्नांना यश मिळाले असून दुसऱ्या टप्प्यात उर्वरित अंगणवाडी केंद्रांना निधी मिळणार असून यामुळे मतदारसंघातील अंगणवाडी केंद्रांमध्ये मूलभूत सोयी सुविधांचा विकास होणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य, पोषण आहार, पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरवण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित होणार असून सतत केंद्रामध्ये मुलांना आनंददायी वातावरणात पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येईल. तसेच किशोरवयीन मुली व महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याकरिता अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयी सुविधांमध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यासाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी महिला व बालविकास मंत्री माननीय नामदार आदिती तटकरे यांच्याकडे सतत या निधी संदर्भात पाठपुरावा केला होता. त्यांच्या या प्रयत्नामुळे सदरच्या अंगणवाडी केंद्रांना निधी उपलब्ध झाला असून सदरच्या अंगणवाडी केंद्रांच्या पायाभूत सुविधेत वाढ होणार आहे. सदरचा निधी सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी मंजूर केल्याबद्दल आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचे विशेष आभार मानले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, CBS news Marathi, Solapur.